अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत Pandharpur समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका Pandharpur.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Mangalvedha तालुक्यातील 24 गावांचा पाणी प्रश्न हा मागील प्रत्येक निवडणुकीत प्रचाराचा आणि आश्वासनाचा मुद्दा राहिलाय. तर या 24 गावातील Shetkari, ग्रामस्थ यांच्यासाठी जीवन मरणाचा प्रश्न राहिलाय. मागील वर्षी ऑगस्ट महिन्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या Mangalvedha उपसा सिंचन योजनेस मंजुरी दिल्याचं सांगत आमदार समाधान आवताडे यांनी पुढील 15 दिवसात या कामाचे कार्यारंभ आदेश निघतील असाही विश्वास व्यक्त केल्याने त्यांचा फार मोठा सत्कार सोहळा मंगळवेढ्यात पार पडला होता. पण पुढे या सिंचन योजनेबाबत फारसे काही झालं नाही. मागील महिन्यात याच 24 गावातील पदाधिकारी, Shetkari, ग्रामस्थ यांनी एकत्र येत आगामी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार घालू असा इशारा देत सांगितलं होतं. तर नुकत्याच सादर झालेल्या अर्थसंकल्पात या 24 गावच्या सिंचन योजनेसाठी कुठलीही तरतूद केली नसल्याची टीका चेअरमन अभिजित पाटील यांनी केली होती. आता आमदार Praniti Shinde यांनी देखील हाच मुद्दा विधानसभेत उपस्थित करीत स्वर्गीय Bharat Nana Bhalke यांनी यासाठी पाठपुरावा केला होता याची आठवण करून दिली.
या ठिकाणी Solapur जिल्ह्यामध्ये Mangalvedha जो तालुका आहे तिकडे फक्त 24 असे गाव आहे जे पाण्यापासून वंचित आहेत. तर त्यासाठी जी Mangalvedha उपसा सिंचन योजना आहे त्याची मंजुरी मागच्या वेळेस उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी होते, त्याची मंजुरी त्यांनी जाहीर केली, पण अजूनही त्याला मंजुरी मिळाली नाही आहे. 24 गावं अत्यंत वाईट अवस्थेत ही त्या ठिकाणी गावं आहेत. ही जी योजना आहे म्हैसाळ योजना, त्याचा फक्त 11 गावांना लाभ झाला, पण अजूनही 24 गावं ह्या Mangalvedha उपसा सिंचन योजनेपासून वंचित आहेत. अनेकदा जेव्हा तिकडचे आमदार आता नाही आहेत, ते हयातीत भालकेजी होते तेव्हा पण त्यांनी अनेक वेळा आवाज उचललेला, पण अजूनही तिकडची आमची गावं आणि गावात राहणारी सगळी लोकं ही पाण्यापासून वंचित आहेत आणि ह्या गरमीत तहानलेली आहेत.